दहेंद्री येथील शेतातील गव्हाच्या पिकाच्या गंजीस रविवारी रात्री अचानक आग लागल्याने 9 वाजून 10 मिनिटाच्या दरम्यान लागलेल्या आगीत लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची घटना घडली. सगळीकडे होळी पेटत असताना दहेंद्री येथील जुग्गू छोटू पाडलीवार वय 40 वर्ष शेतकरी याच्या शेतातील गव्हाच्या पिकाच्या गंजीला आग लागल्याच्या घटनेने शेतकऱ्याच्या पिकाची होळी झाली. माहितीनुसार 3 एकरातील शेतातील तयार झालेले रब्बी पीक काढणीकरिता गंजी लावून ठेवले असता रविवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत जळून खाक झाले. पिकाची डोळ्यादेखत राख झाल्याने शेतकरी हवालदिल झाला. नुकत्याच झालेल्या गारपिटीसह पावसाच्या तडाख्यातून सुटका होत नाही तोच आगीने पिकाची राख रांगोळी झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिसकावला गेला आहे. काही दिवसांनी मुलाचं लग्न आहे. आता अशा परिस्थितीत गरीब शेतकरी काय करणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा झाला आहे. गरीब शेतकऱ्याला शासनाने त्वरित मदत करावी व वृत्त लिहिस्तोवर महसूल अधिकारी घटनास्थळी दाखल झाला नव्हता. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.